नाही, तो त्यांचा अधिकार आहे. ते राज्याचे नेते आहेत, पक्षाचे नेते आहेत, त्यांनी जाहीर करणं हा त्यांचा विषय आहे. परंतु आम्हाला काँग्रेस म्हणून आशा आहे. काँग्रेस आम्ही आशा सोडलेली नाही अजून. आम्हाला वाटतं की अजून त्यांना आम्ही त्यांची मनधरणी करू, त्यांच्याशी चर्चा करू आणि यातून मार्ग निघेल अशी आम्हाला आशा आहे.
खरं तर महाविकास आघाडीकडे राजू शेट्टी यांनी हातकणंगलेबाबत अनेक वेळा चर्चा होती. अलीकडे शिवसेनेसोबत त्यांची चर्चा सुरू होती. हातकणंगलेबाबत महाविकास आघाडीने काय नेमका निर्णय घेतला, आपण काय वरिष्ठांकडे सांगितलेलं आहे किंवा महाविकास आघाडीने सांगितलं?
नाही, ती सीट शिवसेनेच्या वाट्याला आहे आणि म्हणून शिवसेनेबरोबर राजू शेट्टी स्वतंत्ररित्या चर्चा करतायत. काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर वरिष्ठ पातळीवर काही त्यांची चर्चा झाली असं माझ्या तर ऐकण्यात सध्या नाही आहे किंवा माझ्याशी त्यांची काही चर्चा झाली असंही गेल्या महिना दीड महिन्याच्या काळामध्ये नाही आहे. परंतु एक साधारणपणे मी मगाशी म्हटलं तसं एक आमचा महाविकास आघाडीचा प्रयत्न आहे की भाजपचा खासदार कमी करणं आणि म्हणून घटक पक्ष म्हणून शिवसेनेनं त्यांच्याबरोबर त्यांना पाठिंबा द्यावा आणि ती सीट शिवसेनेला, शेवटी शिवसेना जो निर्णय घेईल त्याला अनुसरून महाविकास आघाडी एकत्रितरित्या बैठकीत निर्णय घेईल की शिवसेनेलाही सोडलेलं आहे, शिवसेनेनं पाठिंबा दिला तर मग आमची भूमिका काय असेल हे एकत्रितपणे पुढच्या 2-3 दिवसात ज्यावेळी अधिकृतरित्या निर्णय होईल तोही यावेळी काँग्रेस राष्ट्रवादीचाही निर्णय त्याच वेळी होईल.
का नेमकं ते अजूनही या सगळ्या काय नेमकं झालं?
काय वाटतं तुम्हाला विचारलं जाईल त्यावेळी तुमची काय भूमिका असेल, भूमिका काय असेल?
नाही नाही, मी गेले 3 महिने, तुम्ही सगळ्यांना माहिती आहे, मी गेले 6 महिने म्हणतो की राजू शेट्टींनी महाविकास आघाडीबरोबर लढावं, आम्ही त्यांना पाठिंबा द्यायला उत्सुक आहोत किंवा आम्ही त्यांच्याबरोबर जाण्यासाठी उत्सुक आहोत, एकास एक फाईट व्हावी हे आम्ही सातत्यानं म्हणतोय. मी तर मला वाटतं किमान 10 वेळा बोललो असेल की राजू शेट्टींना आम्ही पाठिंबा देणार आहोत. आता शेवटी कशा पद्धतीनं ते पुढं जायचं, कशा पद्धतीनं त्याला एक मूर्त स्वरूप द्यायचं हे वरिष्ठ पातळीवर निश्चितपणे ठरेल.
बाहेरून पाठिंबा देणं शक्य होणारच नाही.
नाही, मला आत्ता त्याच्यावर बोलणं संयुक्तिक ठरणार नाही, कारण की ह्याच्यावर वरती आमची काही चर्चा परवा देखील काँग्रेस म्हणून आमची काही चर्चा ज्यावेळी स्क्रीनिंग कमिटीला मी दिल्लीला गेलो होतो त्यावेळी त्याच्यावर काही चर्चा आमची झालेली आहे आणि म्हणून जोपर्यंत उद्धव साहेबांच्याकडून या संदर्भातला परफेक्ट मेसेज हा महाविकास आघाडीमध्ये येईल त्यावेळी हे सगळं सुरळीत होईल आणि त्यामध्ये निश्चितपणे जिल्ह्याच्या एकूण राजकारणाला किंवा एकूण लोकांच्या भावनेचा आदर यामधून निश्चितपणे झालेला आहे.
महाविकास आघाडी सोबत नको म्हणजे शिवसेनेसोबत आम्ही जाणार यांच्यासोबत.
<laughs> आता त्याच्या पाठीमागं त्यांची भूमिका काय, माझी त्यांचा संवाद गेले 1.5 महिना नाही आहे. पूर्वी होता संवाद त्यांचा, कारण हल्ली महिना 1.5 महिना ते प्रचारात असल्यामुळं माझ्याशी त्यांचा संवाद झालेला नाही आहे. त्यामुळे नेमकं त्यांचं मत काय हे मी आज सांगणं संयुक्तिक ठरणार नाही.
हातकणंगलेत त्यांच्या बाजूला सकारात्मक वातावरण असताना अशी भूमिका त्यांची कुठेतरी अडचणीत आणेल असं वाटत नाही त्यांना?
नाही, आज मी म्हणलं तसं आमचा एजेंडा काय आहे? आमचा एजेंडा महायुतीचा खासदारापेक्षा महाविकास आघाडीचा आणि आमच्या विचाराचे खासदार निवडून आणणं हा आमचा प्रामाणिक एजेंडा आहे. आता ते मोदींच्या विरुद्ध, भाजपच्या विरुद्ध ताकदीनं लढतायत. शेतकऱ्यांचे प्रश्न या केंद्र शासनामध्ये शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे. MSPच्या संदर्भात असेल, ज्यावेळी मध्ये शेतकऱ्यांचं कायदा करण्यात आला त्यावेळी देशातल्या जवळजवळ 100च्या वर संघटनांनी मिळून, राजू शेट्टींनी मिळून केंद्र सरकारच्या विरुद्ध एक आघाडी उघडली होती. आणि म्हणून केंद्राची शेतकरी विरोधी धोरणं ही त्यांना मान्य नाही आहेत आणि म्हणून ते आमच्याबरोबर आहेत की बाबा शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेले नाहीत. आणि म्हणून मला वाटतं आडमुठं वगैरे म्हणता येणार नाही, परंतु यातनं योग्य मार्ग काढून ते खासदार <laughs> कशा पद्धतीने होतील आणि शेतकऱ्याचा आवाज संसदेत कसा पोहोचेल हा आमचा प्रयत्न असेल.
कधीपर्यंत हा?
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.